राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मान खटावचे आमदार आणि मंत्री jaykumar gore साहेब यांच्यावरती एका महिलेनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. ते आरोप अशा प्रकारचे होते की त्यांनी मला नग्न फोटो पाठवले आणि माझी बदनामी करण्यासाठी किंवा मला मानसिक त्रास देण्यासाठी ते प्रयत्न करत होते, अशा प्रकारची तो आरोप होता. आणि त्या आरोपामध्ये तो खरं तर 2016चा विषय होता, 2021 साली तो विषय संपला, परंतु त्यानंतर देखील मंत्री महोदय मला त्रास देतात अशा प्रकारचं आरोप करत पुन्हा एकदा ती महिला समोर आली होती मीडियाच्या समोर आणि त्याच्यानंतर बहुतांश पूर्ण राज्याला ती गोष्ट माहीत झाली, खरं तर ते मीडियाने उचलली म्हणून. आता सध्या त्या विषयाचं असं स्टेटस आहे आणि अत्यंत गंभीर एक आरोप आपल्या मंत्री jaykumar gore यांच्यावरती केलेला आहे आणि तो फार महत्त्वाचा आहे. सगळ्यात अगोदरची जी गंभीर केस होती त्या केसचं स्टेटस काय आहे त्याच्या संदर्भात समजून घेऊया. त्याच्यानंतर त्यांच्यावरती कोणता आरोप झाला आहे आता नवीन तो देखील आपण समजून घेऊन त्याच्यावरती Devendra Fadanvis यांनी कशी पाठराखण केलेली किंवा कशा प्रकारचं त्यांना सावरून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, फलटणची एक महिला होती, त्या महिलेने मंत्री ज्यावेळेला आमदार होते jaykumar gore त्यावेळेला त्यांच्यावरती आरोप केले. हा विषय 2016चा होता. 2016 ते 2021पर्यंत त्यांना 10 दिवसांची जेल देखील झाली. त्याच्यानंतर त्यांनी समन्वय साधलं दोघांमध्ये आणि त्या ठिकाणी त्यांनी माफी मागून वगैरे तो विषय तिथं मिटवला. त्याच्यानंतर पुन्हा ती महिला समोर आली आणि महिला असं सांगायला लागली की माफी मागितल्यानंतर किंवा तो विषय मिटल्यानंतर देखील पुन्हा आमदार jaykumar gore यांनी मला त्रास दिला. त्याच्यानंतर हा विषय असा वाढला. सगळ्यात जास्त हा विषयाला हायलाईट त्यावेळेला मिळालं. या सगळ्या प्रकरणामध्ये सतत jaykumar gore यांच्या विरोधामध्ये बातमी लावणारा लय भारी न्यूज चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्यावरती खंडणीची केस दाखल झाली, त्याच्यावरती ॲट्रॉसिटीची केस दाखल झाली आणि तात्काळ लगेचच तुषार खरात यांना मुंबईमधून सातारा पोलिसांनी उचललं, वडूज पोलिसांनी. खरं तर ही कारवाई इतकी तत्पर आणि गंभीर म्हणजे लवकर केली, पटकन केली, त्यामुळे पोलिसांचं खरं तर मनापासून अभिनंदन, कारण इतकी तत्परता राज्यातल्या इतर कुठल्याही गुन्ह्यांमध्ये आपल्याला मिळाली नाही. तो खोक्या भोसले ज्या वेळेला पोलीस त्याला सरेंडर म्हणजे पोलीस त्याला घेऊन जात होते त्यावेळेला त्याचा नवीन व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि त्याच्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की तो खोक्या भोसले त्याच्या मित्रमंडळींना भेटतोय, बिर्याणीवरती ताव मारतोय आणि मस्तपैकी भेटून वगैरे सगळ्यांना जसं काही तो जिंकून आलाय आणि जिंकायला चाललेला आहे, म्हणजे लढून आलाय आणि जिंकलेला आहे तो माणूस, अशा प्रकारे त्याला कोर्टामध्ये घेऊन जाताना तो व्हिडिओ व्हायरल होतोय.
संतोष अण्णा देशमुखांची केस आपण गेल्या 3.5 महिन्यापासून पूर्ण राज्यामध्ये आगीसारखी आपण उचलून धरलेली आहे आणि त्या केसमधला एक मुख्य आरोपी अजूनपर्यंत तो कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अजूनपर्यंत तो सापडला नाही आहे, अजून तो फरार आहे. कदाचित काही दिवसानंतर त्या आरोपीचं नाव देखील या राज्यातली लोकं विसरू शकतील अशी परिस्थिती आहे, कारण या राज्यातला इतिहास राहिलेला आहे. भूतकाळ आपण इतक्या स्पीडने आणि पटकन विसरतो ना की त्याच्यासारख्या 100 जरी पुनरावृत्ती झाल्या तरी आपल्याला काही फरक पडत नाही, आपल्याला त्या विसरून देखील आपल्या लक्षात देखील येत नाहीत. अशीच घटना घडली तुषार खरात यांच्या अटकेमध्ये. आता तुषार खरात यांना ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामधून MCR मिळाला जरी असला तरी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ते आता जेलमध्ये आहेत. असे बरेच गुन्हे त्यांच्यावरती हे दाखल केलेले आहेत. माळशिरस तालुक्यामधून देखील अशी एक माहिती आपल्याला समोर येते की बदनामी केल्याप्रकरणी देखील त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल झालेला आहे. खूप सारे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यानंतर आता त्या प्रकरणामध्ये आणखी एक नेता, त्या ठिकाणचा स्थानिक नेता, तो देखील आता जेलमध्ये आहे. त्याच्यावरती देखील हे सगळं षडयंत्र रचल्याचा आरोप केला. आता या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या महिलेने आरोप केले ती महिला देखील जेलमध्ये आहे. म्हणजे तुम्ही योगायोग कसा आहे बघा, ज्या ज्या लोकांनी आरोप केलेत हे सगळे लोक जेलमध्ये आहेत आणि ज्यांच्यावरती आरोप झालेत त्यांची पाठराखण आज Devendra Fadanvis साहेबांनी सभागृहामध्ये केली. म्हणजे कशा प्रकारचं हे सगळं न्यायालय आणि न्याय देण्याचं काम चालतं तुम्ही फक्त बघून घ्या. खरं तर आता त्यात दोषी कोण आहे काय आहे ते नंतर तपासाचा भाग आहे, आपला तो भाग नाही आहे. परंतु ही सगळी विसंगती कुठेतरी दिसते म्हणून मला हा शब्द वापरावासा वाटतो की ज्यांनी ज्यांनी आरोप केलेत, ज्यांच्यावरती आरोप केलेत ते सध्या मंत्री आहेत आणि त्यांची पाठराखण राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी केली. आणि ज्यांनी आरोप केले मग ते तुषार खरात असू दे, त्या महिला असू द्या, त्या महिलेने आणि तुषार खरात ज्यांनी आरोप केले ते लोक जेलमध्ये आहेत. विचार करा. असो, Devendra Fadanvis यांनी काय पाठराखण केली मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी rohit pawar यांनी आणखी एक बॉम्ब टाकलेला आहे jaykumar gore यांच्या विरोधामध्ये आणि supriya sule, rohit pawar यांचे देखील कशा प्रकारे संबंध आहेत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, jaykumar gore आणि त्यांच्या त्या सगळ्या केसमध्ये, हे देखील Devendra Fadanvis यांनी सांगितलं, ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु rohit pawar यांनी आज एक नवीन बॉम्ब टाकला. तो असा बॉम्ब टाकला की या मंत्री jaykumar gore यांनी मेलेल्या माणसाचा सातबारा आपल्या नावावरती केला, म्हणजे जिवंत केला त्या माणसाला कागदोपत्री, आणि जिवंत करून त्या माणसाचा सातबारा आपल्या नावावरती केला आणि त्या माणसाची जमीन हडपली. अशा प्रकारचा एक गंभीर स्वरूपाचा आरोप मानखटावचे आमदार आणि मंत्री jaykumar gore यांच्यावरती केला. पिराजी भिसे ह्या नावाच्या व्यक्तीची ही जमीन होती. खरं तर पिराजी भिसे ह्यांचा ह्यांची जमीन jaykumar gore यांनी लाटलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की त्यांचा मृत्यू अगोदर झालेला होता, त्याच्यानंतर दुसऱ्या फेजमध्ये, लॉकडाऊनच्या दुसऱ्या फेजमध्ये माननीय jaykumar gore यांनी त्यांना त्यांच्या कॉलेजला जाण्याचा रस्ता हा नव्हता म्हणून त्या व्यक्तीला, मृत व्यक्तीला कागदोपत्री जिवंत केलं आणि त्याच्यानंतर त्यांची सही करून घेतली आणि ती जमीन आपल्या नावावरती घेतल्याचा, इवन ते हडपल्याचा आरोप rohit pawar यांनी केला. परंतु सगळ्यात महत्त्वाची गंमत अशी झाली या सगळ्या प्रकरणामध्ये की जे पिराजी भिसे जे होते हे अशिक्षित होते, त्यामुळे त्यांना सही करण्याचा विषयच नव्हता, त्यांचा अंगठा होता. परंतु मंत्री महोदयाने ज्यावेळेला ही जमीन नावावर करून घेतली त्यावेळेला त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये पिराजी भिसेंची सही झाली. आता अशिक्षित असणारा व्यक्ती आणि मृत असणारा व्यक्ती हा इंग्रजीमध्ये कशी काय सही करू शकतो, ह्याच्यावरनं हा सगळा गदारोळ आहे. खरं तर ही देखील चौकशीचा पार्ट आहे. आता त्याच्यानंतर rohit pawar यांनी सांगितलं की jaykumar gore यांच्या विरोधात आम्ही हक्कभंग प्रस्ताव आणायचा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतोय, अध्यक्षांनाही भेटलो आम्ही, परंतु मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसून ते आमच्यावरती दबाव आणण्याचा कुठेतरी प्रयत्न करतात असा त्यांनी गंभीर आरोप देखील केला. खरं तर या सगळ्या प्रकरणांची चौकशी होणार आहे का आणि त्या पिराजी भिसेंच्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता देवेंद्र फडणवीसांनी jaykumar gore यांची पाठराखण कशा प्रकारची केली ते एकदा बघून घेऊया. देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितलं आणि सभागृहामध्ये सांगताना त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या आणि शाब्दिक कायद्याच्या लाईनवरती बोट ठेवून त्या रीती भाष्य केलं किंवा भाषण केलं. त्यांनी सांगितलं की आमचे सहकारी मंत्री jaykumar gore यांच्या विरोधामध्ये त्यांना संपवण्याचं, त्यांचं राजकारण संपवण्याचं कशा प्रकारे षडयंत्र रचलं गेलं त्याच्याबद्दल त्यांनी धक्कादायक माहिती देखील सभागृहाला दिली. त्यांनी अशी माहिती दिली की ज्या महिलेनी त्यांच्यावरती अत्यंत घाणेरडे आरोप केले होते ती महिला 1 कोटीची खंडणी घेताना पकडली गेली. म्हणजे ज्यावेळेला जयभाऊंना असं वाटलं की, jaykumar गोरेंना असं वाटलं की आता ह्या महिलेमध्ये म्हणजे ह्या विषयामध्ये जास्त काय महत्त्व नाही आहेत आणि ही महिला आपल्याला ट्रॅप करायचा प्रयत्न करते, त्यावेळेला उलटा ट्रॅप हा jaykumar gore यांनी लावला आणि त्या महिलेसोबत वगैरे सगळं संभाषण वगैरे सगळं रेकॉर्डिंग केलं गेलं आणि ट्रॅप लावला गेला आणि त्या ट्रॅपमध्ये 1 कोटी देताना सातारा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेने त्यांना त्या महिलेला अटक केली. तर त्यांनी बरं सांगितलं की अशा प्रकारे सभासदांना वगैरे कोणी टार्गेट करत असेल तर आम्ही सोडणार नाही, हे नाही ते नाही. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की प्रभाकर देशमुख, rohit pawar आणि supriya sule आणि या सगळ्या प्रकरणामध्ये तथाकथित पत्रकार त्यांनी म्हणणं टाळलं, यूट्यूबर लय भारी न्यूज चॅनलचे यूट्यूबर त्यांनी बोलले नाहीत, परंतु ते तथाकथित यूट्यूबर असं बोलले. खरं तर समाज माध्यमं जे मेन मीडिया आहेत आपले मोठमोठे TV channels वगैरे, ज्यावेळेला हे विकले जातात त्यावेळेला खरं तर हा सोशल मीडिया जागा होतो. आणि ज्यावेळेला सोशल मीडिया जास्त वरचढ आहे असं आपल्या सरकारला वाटत राहतं, कुठल्याही सरकारला, त्यावेळेला सरकार अशा पत्रकारांना मानतच नाही. परंतु हेच सरकार ज्या वेळेला ह्यांच्या कामं असतात, ह्यांचं इलेक्शनची काळ असतात किंवा ह्यांच्या बातम्या प्रसारित करायच्या असतात, त्यावेळेला यूट्यूबच्या देखील लोकांना पत्रकार म्हणून मान्यता देतात, इवन ते शाब्दिक देतात आणि प्रत्येक त्यांच्या प्रचाराच्या कार्यक्रमामध्ये ते यूट्यूबच्या पत्रकारांना आमंत्रित करतात, त्यांना सगळ्यांना घेऊन सोबत चालतात. परंतु अशा प्रकारची कुठली घटना घडली का त्यावेळेला मात्र यूट्यूबचा हा व्यक्ती पत्रकार राहत नाही, तो मात्र बनतो यूट्यूबर. अशीच घटना आपल्याला बिहारमध्ये बघायला मिळाली, ज्यावेळेला मनीष कश्यप नावाचे एक मोठे प्रसिद्ध यूट्यूब पत्रकार, डिजिटल मीडियाचे पत्रकार आपण म्हणू शकतो. खरं तर यावरती केंद्राने आणि राज्याने कायदाही काढावा, कारण सोशल मीडिया हा बऱ्याच प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे किंवा बरेच लोक आता सोशल मीडियाचा वापर करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे डिजिटल मीडिया नावाचं एक वेगळं त्यांनी काहीतरी डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्या देखील त्याच्यासाठी एक वेगळा कायदा तयार करायला पाहिजे. असं तो नंतर पार्ट आहे. परंतु बिहारचं जे प्रसिद्ध यूट्यूबर आहे, पत्रकार आहेत मनीष कश्यप, यांच्यावरती देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल केलेला, 9 महिने त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. त्याचं कारण असं होतं की मनीष कश्यप देखील त्या सरकारला नाकीनऊ आणले होते. नंतर मनीष कश्यप ते BJPमध्ये गेले, तो पार्ट नंतरचा वेगळा आहे, परंतु त्यांनी देखील 9 महिन्याचा कारावास हा सहन केलेला आहे. म्हणजे तुम्हाला मला हे सांगायचं की ज्या वेळेला हे यूट्यूब पत्रकार सरकारला गरज असते किंवा मंत्र्यांना, आमदारांना गरज असते, नेत्यांना गरज असते, त्यावेळेला ते पत्रकार म्हणून असतात. परंतु ज्या वेळेला त्यांच्या विरोधात कोण अशा बातम्या करतं त्यावेळेला मात्र ते तथाकथित यूट्यूबर बनून जातात, त्यावेळेला ते पत्रकार राहत नाहीत. असो, त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की कशा प्रकारे rohit pawar, supriya sule आणि तुषार खरात ह्यांचे सगळे कनेक्शन होते, फोन्स कॉल होते, त्या महिलेचे फोन कॉल्स होते आणि तुषार खरात ज्या ज्या वेळेला न्यूज बनवत असेल त्या त्या वेळेला ते रोहित पवारांना शेअर करत होता. ह्या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्या. ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. खरं तर मूळ विषय असा आहे की ज्या व्यक्तींनी आरोप केलेले आहेत त्या सगळी लोकं जेलमध्ये आहेत. आता ती जेलमध्ये गेलेत का घातलेत हा खरं तर मूळ तपासाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच त्यांनी पाठराखण केली आणि आजच ह्या पिराजी भिसेंचा नवीन विषय समोर आला, त्याच्यामुळे याच्यावरती काय उत्तर देणार आहेत हे त्यांनी टाळलेले. त्यामुळे आता याच्यावरती मंत्री jaykumar gore हे स्वतः काय उत्तर देणार आहेत हे देखील आपल्याला बघायला मिळेल. आणि जर हे खरंच असं असेल तर गंभीर स्वरूपाचं एखाद्या मृत व्यक्तीची जमीन हडपण्याचा प्रकार हा अतिशय धक्कादायक आणि गंभीर आहे. या सगळ्या प्रकरणात राज्य सरकार काय कारवाई करणार आहे हे देखील आपल्याला बघायला मिळणार आहे, बघायला लागेल. त्यापूर्वी तुम्हाला अजून सांगतो, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आता हा व्हिडिओ आपण संपूया, बराच लांब होत आला. दुसरा व्हिडिओ मी बनवतोय संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाची एक घटना घडलेली आहे.
ही घटना अशा प्रकारची घडलेली की ज्या तुम्ही मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, ठीक आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये Devendra Fadanvis jaykumar gore यांची पाठराखण केली का? त्यांच्यावरती पिराजी भिसेंचा जो आरोप झालेला आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे का? ज्या आरोपींनी म्हणजे ज्या पीडित लोकांनी आरोप केले jaykumar gore यांच्यावरती ते सगळे लोक आज जेलमध्ये आहेत आणि jaykumar gore मात्र मंत्री म्हणून ते फिरत आहेत. ह्या सगळ्या प्रकरणावरती कुठेतरी विसंगती वाटते का? संशय निर्माण होतो का? तुमच्या मनामध्ये काय, तुम्हाला काय बोलायचं आहे, प्रतिक्रिया काय द्यायची, कमेंट करून नक्की प्रतिक्रिया द्या, ठीक आहे. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.